नमस्कार, तुमच्या आवडत्या ज्योतिष आणि मार्गदर्शन वाहिनीवर तुमचे स्वागत आहे. आज आपण एका अत्यंत बलवान, उत्साही आणि महत्वाकांक्षा असलेल्या राशीबद्दल बोलणार आहोत, ती म्हणजे mesh rashi. मंगळ ग्रहाचा प्रभाव असलेली ही रास नेहमीच जीवनात काहीतरी मोठे करण्याची उमेद ठेवते. मेष राशीच्या माझ्या प्रिय दर्शकांनो, येणारे पुढील सात दिवस तुमच्यासाठी केवळ एक सामान्य आठवडा नसून ते तुमच्या भाग्याला नवी दिशा देणारे ठरतील. ग्रहांची विशेष स्थिती आणि शुभ योग पाहता या सात दिवसांत तुम्हाला चार अत्यंत महत्त्वाच्या बाबींचा सविस्तर विचार करावा लागेल. हा विचार योग्य दिशेने केल्यास तुम्हाला शंभर टक्के यश आणि अपेक्षेपेक्षा जास्त लाभ मिळू शकतो. या चार बाबी कोणत्या आहेत, त्या कशा तुमच्या आयुष्यावर परिणाम करतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांचा सामना करण्यासाठी तुम्हाला कोणते उपाय करावे लागतील, हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मेष राशीच्या व्यक्तींनी तर हा व्हिडिओ चुकूनही मधून सोडू नये. पहिली आणि सर्वात मोठी बाब, आर्थिक स्थिरता आणि नवीन गुंतवणूक करण्याची मोठी परीक्षा. मेष राशीसाठी हा सात दिवसांचा काळ पैशांच्या बाबतीत चढ उतार दर्शवतो, पण अखेरीस वाढ निश्चित आहे. तुम्हाला पैसा कमावण्याचे नवे मार्ग सापडतील. कामाच्या ठिकाणी पगारवाढ किंवा धंद्यात मोठी मागणी, ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. सकारात्मक बाजू, थांबलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. तुमचा उत्साह आणि त्वरित निर्णय घेण्याची क्षमता तुम्हाला धनलाभात मदत करेल. सामना करण्याची बाब, अवाजवी खर्च. विनाकारण वस्तू खरेदी करण्यावर तुमचा खर्च वाढू शकतो. खर्चावर नियंत्रण ठेवा, अन्यथा जमवलेली बचत कमी होईल. धोका, मोठी गुंतवणूक करताना किंवा बाजारात मार्केटमध्ये पैसे लावताना अति आत्मविश्वासाने धोका पत्करू नका. एकदा तज्ज्ञांचा सल्ला घ्याच. उपाय, दररोज सकाळी सूर्यदेवाला जल, पाणी अर्पण करताना ओम भास्कराय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. गरजूंना गूळ आणि गहू दान करा. यामुळे मंगळ ग्रहाचा सकारात्मक प्रभाव वाढेल आणि आर्थिक मार्ग सोपे होतील. दुसरी महत्त्वाची बाब, कामाच्या ठिकाणचे नेतृत्व करण्याची संधी आणि सोबत काम करणाऱ्या लोकांशी होणारे मतभेद. तुमच्या कामाच्या ठिकाणी असो किंवा तुमचा व्यवसाय, या सात दिवसांत तुमच्यावर अधिक जबाबदारी दिली जाईल. तुम्ही एक उत्तम मार्गदर्शक म्हणून समोर याल आणि तुमच्या कामाची प्रशंसा होईल. वरिष्ठ किंवा प्रमुखांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. सकारात्मक बाजू, तुमचा उत्साह, जलद काम करण्याची पद्धत आणि नव्या कल्पना तुम्हाला इतरांपेक्षा पुढे ठेवतील. तुम्हाला पद, पोझिशन वाढ किंवा मान सन्मान मिळण्याची शक्यता आहे. सामना करण्याची बाब, सहकाऱ्यांचा हेवा. तुमच्या यशाकडे पाहून काही सहकारी ईर्ष्या, जेलसी करू शकतात. तुमच्या कामात अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील. मीपणा, यशामुळे तुमच्या बोलण्यात किंवा वागण्यात थोडा मीपणा, अहंकार येऊ शकतो, ज्यामुळे संघात, टीममध्ये संबंध बिघडू शकतात. उपाय, कामाच्या ठिकाणी नेहमी लाल किंवा केशरी रंगाचा एक छोटा रुमाल ठेवा. हा मंगळ ग्रहाचा रंग आहे जो तुम्हाला उत्साह आणि आत्मविश्वास देईल. हनुमान चालिसा किंवा हनुमानाष्टकाचे दररोज वाचन करा. यामुळे कार्यक्षेत्रातील अडथळे दूर होतात आणि विरोधकांवर विजय मिळतो.
तिसरी महत्त्वपूर्ण बाब, खाजगी संबंधात भावनांवर नियंत्रण ठेवण्याची गरज. मेष राशीचे लोक स्वभावाने स्पष्ट आणि सरळ बोलणारे असतात, पण या सात दिवसांत तुमचे हेच स्पष्ट बोलणे तुमच्या जवळच्या व्यक्तींना, जोडीदार, कुटुंब दुखावू शकते. सकारात्मक बाजू, अविवाहित लोकांसाठी विवाह किंवा नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याचे संकेत आहेत. कुटुंबासोबत काळ चांगला जाईल आणि महत्त्वाचे कौटुंबिक निर्णय घेतले जातील. सामना करण्याची बाब, लहान कारणांवरून वाद. तुमचा राग किंवा चिडचिडेपणा छोट्या छोट्या गोष्टींवरून मोठ्या भांडणाचे रूप घेऊ शकतो. जोडीदाराची अपेक्षा, तुमचा जोडीदार तुमच्याकडून अधिक वेळ आणि भावनिक आधार देण्याची अपेक्षा करेल, जी तुम्ही कामाच्या घाईत पूर्ण करू शकणार नाही. उपाय, शुक्रवारी पांढऱ्या रंगाचे कपडे घाला किंवा पांढऱ्या रंगाचा कोणताही पदार्थ, उदा खीर खा. यामुळे तुमच्या राशीतील भावनिक अस्थिरता कमी होऊन शांतता येईल. बोलण्यापूर्वी एक मोठा श्वास घ्या. लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी योग्य प्रतिसाद द्या. आणि आता चौथी आणि सर्वात महत्त्वाची बाब, आयुष्यातील मोठे निर्णय आणि तुमच्या अंतर्ज्ञानाची वाढलेली शक्ती. मेष राशीच्या जीवनात या सात दिवसांत काही असे प्रसंग येतील जिथे तुम्हाला मोठे आणि दूरगामी परिणाम करणारे निर्णय घ्यावे लागतील, वजा जसे की नवीन व्यवसाय सुरू करणे, घर खरेदी करणे किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे. सकारात्मक बाजू, या काळात तुमचे अंतर्ज्ञान खूप मजबूत असेल. जे निर्णय तुम्ही मनातून घ्याल ते नव्याण्णव टक्के योग्य ठरतील. ग्रहांचे बळ तुम्हाला अचूक मार्ग दाखवेल. सामना करण्याची बाब, शंका. इतरांच्या मतांमुळे तुमच्या स्वतःच्या निर्णयाबद्दल संशय निर्माण होऊ शकतो. जास्त विचार, निर्णय घेण्यापूर्वी अधिक विचार केल्यास वेळेवर आलेली संधी हातातून निसटू शकते. उपाय, दररोज सकाळी किमान दहा मिनिटे ध्यान, मेडिटेशन करा. यामुळे तुमचे मन शांत होईल आणि अंतर्ज्ञान स्पष्ट होईल. घराच्या मुख्य दाराजवळ किंवा कामाच्या ठिकाणी पंचमुखी हनुमानाचे चित्र किंवा मूर्ती ठेवा. हे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा आणि योग्य निर्णय घेण्याची शक्ती देईल. तर मेष राशीच्या माझ्या मित्रांनो, पुढील सात दिवस तुमच्या जीवनात चार मोठे आणि महत्त्वपूर्ण बदल घेऊन येत आहेत. पैसा, कार्य, संबंध आणि निर्णय क्षमता वजा या चारही बाबींवर तुम्हाला सावधगिरीने आणि आत्मविश्वासाने काम करावे लागेल. या सात दिवसांचा सारांश, शांतता आणि संयम हाच तुमचा मंत्र आहे. मंगळ तुमचा सेनापती आहे, पण त्याची शक्ती योग्य दिशेने वापरा. मला खात्री आहे तुम्ही हे आव्हान नक्कीच स्वीकाराल आणि शंभर टक्के यश मिळवाल. तुमचा प्रत्येक दिवस शुभ असो हीच प्रार्थना. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला टिप्पणी कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही मेष राशीचे असाल तर जय श्रीराम अशी टिप्पणी करा. व्हिडिओला पसंती लाईक द्या आणि तुमच्या सर्व मेष राशीच्या मित्रांसोबत सामायिक शेअर करा आणि वाहिनीला सदस्यता सबस्क्राईब घ्यायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.